हे बघा, कलमीचे दोन आंबे भेटले. बघा, निसर्गाच्या सानिध्यात असा म्हणजे पाण्याचा वावर असतो. ही थंड पाण्याची तरी आपल्याला नवीन बघायला भेटला. चीक पडलाय हा आष्टाच्या झाडाचा, पण बघा काय मस्त बनलाय त्याचा. काट्या खुरप्यांचा तुरुडवीत रस्ता, चल माझ्या गावाला दोस्ता. तर मंडळी नमस्कार, कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, त्या दिवशी आपण आलो होतो शेतावर फेरफटका मारायला, पण आजसुद्धा तसाच काही ब्लॉग असणार आहे. तर आज देखील आम्ही शेतावर चालू आहे. आज व्हिडिओ असा बनवण्याचा प्रयत्न करतो आहे की बघू रानमेवा. 2 दिवसानंतर आलो आहे आणि त्या दिवशी आलो होतो तर फक्त फेरफटका मारला, काजू वगैरे थोडंसं कोकम वगैरे भेटले. तर आज पण बघू आपल्याला काय काय भेटतोय. तर आज आलो आहे, आज देखील असं म्हणायला गेलो तर शेतावरचाच फेरफटका आहे म्हणजे, पण आज आपण काजू वगैरेंच्या बिया बघू भेटतेत काय. तर चला व्हिडिओला सुरुवात करतोय, तुम्ही देखील बघा कशा प्रकारे हा व्हिडिओ होतोय. बाप रे, ह्या बाजूला सुद्धा घनदाटच आहे. तर त्या दिवशी आलो होतो पण ह्या बाजूला नव्हतो आलो. आई बघा, आई पुढे चालते. तर रस्ता पूर्ण ब्लॉक आहे, पण या ठिकाणी सुद्धा काजू भेटलेला आहे. बघा, वरती काजूचं झाड आहे आणि ते काजू, तर काजूला बी आहे. तर आज आपण असंच काहीतरी शोधणार आहोत. हा देखील व्हिडिओ भन्नाट होणार आहे. बघा, निसर्गाच्या सानिध्यात असा म्हणजे पाण्याचा वावर असतो. ही थंड पाण्याची जागा आहे. तर बघा, अतिशय मस्त आणि थंडगार वाटतोय. माकडं बघा, तिथे माकडं हलतेत. तर आज जंगलाचा म्हणजे थरारा बघा किती घनदाट आहे आणि त्याच्यातून आम्ही म्हणजे आईसोबतच येतो मी शक्यतो. आई पुढं चालते, मी पाठवून, कारण का आई गावाला असते जास्त करून, त्याच्यामुळं तिला इकडच्या पायवाटा जास्त माहिती आहेत आणि मला कमी, त्यामुळं ती पुढं चालते. तर चला आपण पुढे पुढे जाऊ. करवंदीचे काटा तरी आपल्याला नवीन बघायला भेटला. चीक पडलाय हा आष्टाच्या झाडाचा, पण बघा काय मस्त बनलाय त्याचा. हा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. वाव, डोंगराची काली मैना इकडे झालेले आहेत बघा.
आंबट आहे, आंबट आहे. तर बघा, इकडे झालेली आहे डोंगराची काली मैना. तर चला, अजून आपल्याला काय काय बघायला भेटतोय. हे बघा, ही करवंद नाही, पण याला काय बोलतात मला सुद्धा माहिती नाही. पण बघा, काटेरी झाड आहे, बाबूलच्या झाडासारखं काटेरी झाड आहे, पण ती करवंद नाही. ती पण खूप आलेली दिसते बघा या ठिकाणी. काट्या खुरप्यांचा तुरुडवीत रस्ता, चल माझ्या गावाला दोस्ता. ही कोकणची शान म्हणजे एकदम फिरल्यागत. आई तिकडे चालते, मी पाठून चालतोय. आपल्या समोर एक रस्त्यालगत काजू दिसतोय, पण त्याला बी नाही, पण दिसायला सुंदर वाटतोय. मन म्हटलं दाखवण्याचा प्रयत्न. वाव, हे बघा, काजूच्या बिया काढलेल्या आहेत, पण मस्त दिसते. हे बघा, रस्त्यालगत आहे म्हणून कोण ठेवत नसतील बहुतेक. काजूच्या बिया काढलेल्या आहेत, पण काजूच्या डिक्काला आहेत. तर चला, हे बघा, त्या साईडला पण भरपूर आहेत. काजू ठेवलेत, कारण का काजू कोण खात नाही ना, त्याच्यामुळं. ते हे पाय वाटा मस्त वाटतात ना. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत मुद्दाम सुट्टी घेऊन आपल्या गावाकडे यावा. आम्ही कोकणातले म्हणून आम्ही वेळोवेळी कोकणाचं नाव घेतो, कारण का आम्हाला पण ते फील वाटतं ना की आम्ही कोकणातले आहोत. आम्ही नशिबावान आहोत की आम्ही स्वर्गनगरीतून जन्माला आलो. पण काय करायचं, जरीही जन्मभूमी असली तरी कर्मासाठी शहराकडे पाय वळतातच. कारण का पोटापासण्या पाण्याचा प्रश्न आला की ज्याचे त्याचे कर्मासाठी पाय वळणारच. असा हा माणसाचा एक व्यवहारच आहे, एक माणसाची ती एक बोलतात ना रीत आहे. परिस्थितीनुसार माणसाला जगावंच लागतो. पण आम्ही कोकणातले तर आम्ही स्वतःला नेहमी नशिबावानच मानतो. आपण चालतोय आणि तुमच्याबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, ही आहे इकडे मामाच्या आईची शेती, म्हणजे मामाची. तर आम्ही ह्या बाजूला वेळोवेळी यायचो, लहानपणी होतो तेव्हा. ही इकडे आहे राही शात. तर बघा, आमच्याकडचा फेमस आहे राही शात, कारण की संपूर्ण राही जी आहे ती जांभळांची आहे, जांभळांच्या झाडांची आहे. तर बघा, पूर्ण राही शात आहे आणि ही जांभळांची राय आहे. इथं देवस्थान आहे करमले लोकांचा. तर तर बघा, भवान आहे म्हणजे वारुल आणि पूर्ण आता राही शेत एकदम म्हणजे राही म्हणजे पूर्ण एकदम गच्च झालेली आहे, म्हणजे माणसाला शिरायला सुद्धा वाट नाही या ठिकाणी बघा. तर आमच्या इकडं ही राईशात म्हणजे एक फेमस ठिकाण आहे म्हणजे जांभळांसाठी. तर जांभळा आलेले आहेत, ही जांभळं त्या साईडने पण पूर्ण जांभळांचीच राई आहे. तर इथे देवस्थान आहे करमले लोकांचा, पण चप्पल घालून या राईमध्ये आत शिरू नाही शकत अशी पूर्वीपासून एक ठेवलेली परंपरा आहे. तर हा राईचा स्पॉट मी आमच्या इकडच्या गावच्या शेतामध्ये तुम्हाला दाखवला. तरी पूर्ण जांभळांचा भाग आहे, या ठिकाणी वारूल वगैरे आहे. ते बघा, कलमीचे दोन आंबे भेटले. खाली मामाचा आंबा आहे, तिथे आंबे उतरतेत आंबेवाले, तर त्यांनी दोन आंबे दिले. अतिशय पिकलेले आंबे आहेत बघा. म्हणजे कोकणात मे महिन्यात कोण उपाशी राहणार नाही याचा हा पक्का उदाहरण. तर आलो होतो, पिकलेले दोन कलमी आंबे आता घरी गेल्यानंतर ओजलसोबत खाणार. केली आहे आणि बागे कितीतरी पडलेत. हो, हे बघा, आहे ना बिटकीचे आंबे, तर बरेच पडलेत आणि ढोरा पण आलेत, त्याच्यामुळे अर्धे त्यांनी खाल्लेत. हे बघा, ढोरा आलेत, त्यांची खायची ही झाले. तर बघा ते खातेत की आपण जमवले पडलेले पडलेले, ते आता ते आईने येते वेळी घमेला आणला होता, ते घमेल्यामध्ये टाकतो बिटकीचे आंबे. म्हणजे फिरायला आलो तर बघा, आणि भरपूर आले ती. हे दोन आपल्याला कलमाचे इथे तिथे भेटले होते. तर बघा, आई पण तिकडे जमवते. हे बघा कितकी आले बिटकी. ही राई शेतामधलीच आहे. माझी पण नजर कशी गेली वरती गेली, त्याच्यानंतर मग बोललो ढोरं आंबा खातेत. शेतात चप्पल घालून यायचे नसते, कारण की या ठिकाणी देवस्थान आहे. तर आम्ही देखील चप्पल काय घालून आलेलो नाही. ह्या जांभल्या आहेत वरती तुम्हाला दिसतेत ना, त्या जांभल्या आहेत आणि त्या ठिकाणी देवस्थान आहे. पूर्ण बघा राई शेत गच्च आहे. तर चला, हे बघा ह्या सगळ्या जांभल्या आहेत आणि ही पूर्ण बिटकी आहे, बिटकीचा आंबा. आणि याच्या खालीच आपल्याला इथे भरपूर भेटले. आणि हा बघा आईला कच्चं पण आंबे भेटलेत, पण ते वानर.
माझं.
तर हा तोच बिटकीचा आंबा बघा, पॉवरफुल आलेला. आपल्या कॅमेरेचा एवढा ही नसल्यामुळं ही राईशात आहे. तर चला आई बोलते पुढं राजन आहे तर ती बघू. या वंदालाच राजन आहे. हे आटूर आहे, आटूरला फक्त एकच आटूर दिसत आहे. हा बघा एकच आटूर दिसतोय. आणि ही रांजण आहे, पण रांजणला कुणीतरी उलगवले, उलगवले म्हणजे पॅकअप.
संपवून टाकले की आलीच नाही. ही राजन आहे, ही राजनसुद्धा पॉवरफुल येते, म्हणून म्हटलं की तुम्हाला चला दाखवतो राजन. तर राजन का आलेली दिसतच नाही. तर हीच आहे एक राजन. चला बघू आता आपण पुढचा प्रवास सुरू करतोय. बघा मंडळी, आपण राई शेताच्या या बाजूला आलो. इथे आहे जांभूल. चला बघू जांभूल पडलेत काय. ही जांभूल आलेली आहे, ते बघा तुम्हाला इथे दिसत असतील. मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा कच्चे आहेत, तर जांभूल आलेले आहे. आज कसं गच्च असल्यामुळे आपण जाऊ नाही शकत, पण खाली काय पडलेले असेल तर मी बघतो. जांभूल आल्यात पण त्या लेट होतात. हे बघा छोटी आहे एकदम, खाऊन बघतो. आणि गोड असते हा याची, अजून एवढी खास पिकलेली नाही. त्या आतल्या पण जांभल्या आलेल्या आहेत, पण ते कशा छोटी छोटी जांभूल असते म्हणून दिसत नाही, पण खाली ते काय पडलेले नाही. ते कदाचित 2-3 दिवसात एंडिंगपर्यंत ह्या जांभल्या पिकतील. तर आतले आले भरपूर, पण तिथे कसं एकदम गच्च आहे, त्याच्यामुळे जाऊ नाही शकत, भीती वाटते ना, आपण कधी येत नाही जास्त. तर ही आहे राहीशात आमची, म्हणजे आमच्याच गावातली, म्हणजे वेगवेगळ्या प्रत्येकाच्या शेताला नावं असतात, त्या प्रकारे राही शेत आहे, म्हणजे राहीची जागा आहे. पूर्ण जांभलींचा पूर्ण बाग आहे आणि या बाजूला बंगली आहे, ही पूर्ण आंब्यांची बंगली आहे. किती मस्त नजारा दिसतोय ना ढगांचा हा मंडळी. तर हा भाग दिसतोय तो पुन्नीचा आणि हा भाग दिसतोय तो गावठाणाचा. तर तिकडे पण आपण कधी ते जाऊ, पण घनदाट झालेला आहे. आणि हा भाग दिसतोय तो पुण्य, म्हणजे समुद्र त्या ठिकाणी येतो. आणि हा जो मी बोर्ड दाखवतोय ती पाणथलाची जागा आहे, म्हणजे इथे आम्ही जेव्हा लहानपणी यायचो तेव्हा इथून झील आहे, तिथून आम्ही पाणी प्यायचो. तर चला मंडळी, आपण आता पुढे जाऊया. <laughs> काजू बघा, काजू आहेत रस्त्यावरचे, पण त्यांना एक बी ठेवलेली नाही. हे बघा दिसते, त्या दिवशी आपण घेऊन गेलोय काजू, तर काजू दिसतेत रस्त्यावरचे. शिवण बघा, इथे कुठेतरी शिवण असेल म्हणून पडले. डोंगराची काली मैना बघा दिसते ना, आता पिकायला लागले. 5-6 दिवसात तर मला वाटतं पूर्ण पिकेल, एवढी गरमीसुद्धा वाढली. आई पुढे पुढे चालत गेली, मी आपला चाललोय शूट करत. तिला भीती वाटते मी पाठी राहिलो का, नुसती आवाज देते. हे बघा पुढे आहे, बघते पाठी.
वारुल मस्त वाटतोय ना. दुपारचा नजारा, ऊन एकदम माथेवर आलाय, दिसत सुद्धा नाही इतका नजारा. आणि बघा चाफ्याची फुलं वगैरे दिसतात, मस्त आलेत. आता पूजा वगैरे सत्यनारायणच्या असतील तर चाफ्याची फुलं वगैरे घेऊन जातील. तर कोकणातील रानटी मेवा. तर मंडळी, माझ्या खांद्यावर आहे आंब्याची, म्हणजे यामध्ये आपला काय घामेल्यामध्ये आंबे टाकले, थोडेसे कच्चे आहेत, ते वेळी रस्त्याला मिळाले, ते घेऊन आलो. आणि मस्त म्हणजे बिटकीच्या आंब्यांचा मस्तपैकी वास सुटला आहे. आता मस्तपैकी फ्रेश होतो घरी जाऊन आणि मग उजल, मी, रेश्मा, आई वगैरे सगळे घरचे मंडळी वगैरे सगळे खाण्याचा बेत असेल. तर आंबे आजसुद्धा काय एवढे काय तयार झाले नाहीत. आता 5-6 दिवसांनी येण्याचा प्रयत्न करेल, कारण का तर हा देखील व्हिडिओ असाच शेतावरचा फेरफटका मारण्याचा होता मंडळी. तर त्यानिमित्ताने कोकणातील रानमेवा जो असतो तो जमवण्याचा प्रयत्न केला. तर म्हटलं चला आपली उन्हाळी सुट्टीतील काही आठवणी साठवण्याचा प्रयत्न करू म्हणून हा व्हिडिओ. तर मंडळी, व्हिडिओ शेवट करण्याची वेळ आली, तर भेटू लवकरच कोकणातील अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला इथेच थांबतो. Tata, bye bye.